शेतकरी मित्रांनो, दररोज महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मंत्रिमंडळाचे खातेवाटप येत्या दोन तीन दिवसांमध्ये, फडणवीस यांच्या निवासस्थानी खलबत्ते सुरू. सध्या विधिमंडळाचे नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू असून त्या उद्दिष्टाने खातेवाटपाचा विषय शक्य तेवढ्या लवकर मार्गी लावण्याचा प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी फडणवीस यांच्या निवासस्थानी बैठकांना वेग आलेला आहे. तिन्ही पक्षांचे ज्येष्ठ नेते या संदर्भामध्ये आपापसात चर्चा करून खातेवाटपावर अंतिम शिक्कामोर्तब करतील असे सूत्रांनी सांगितले आहे. मंत्रिमंडळ विस्तारामध्ये पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राला सर्वाधिक मंत्रिपदे. मुंबई ठाण्यासाठी अवघे चार मंत्री, विदर्भामध्ये सात, कोकणात पाच तर मराठवाड्यामध्ये सहा मंत्र्यांना संधी. गोंदिया जिल्ह्यामध्ये सव्वीस कोटी एकोणतीस लाख रुपयांचा निधी प्राप्त. अतिवृष्टीने झाले होते सप्टेंबर महिन्यामध्ये नुकसान. दिलासा, सत्तावीस हजार शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई. तालुकानिहाय शेतकऱ्यांना किती नुकसान भरपाई मिळेल याची आकडेवारी तुम्ही सविस्तरपणे इथे बघू शकता. एक्क्याण्णव कोटी रुपयांचे चुकारे जमा होण्यास सुरुवात, पोर्टल झाले सुरळीत. शासकीय धान खरेदी दोनशे पस्तीस कोटी रुपयांचे चुकारे होते थकले. कुणी कापसाला भाव देतं का भाव? कापसाचा दर साडेसहा ते सात हजारांवर, शेतकऱ्यांची विक्रीला ना. डिसेंबर महिन्यामध्ये कापसाचे भाव वाढतात या आशेने शेतकऱ्यांनी कापूस घरात भरून ठेवलेला आहे. काहींच्या घरामध्ये जेवायला जागा नाही, अडचण सहन करावी लागत आहे, पण भाववाढीची कोणतीही लक्षणे दिसत नाहीत. शेतकऱ्यांना यावर्षी तरी अतिवृष्टीमुळे कपाशीचे उत्पादन कमी झाल्यामुळे किमान दहा हजार क्विंटल रुपये भाव मिळायची अपेक्षा शेतकरी वर्गाकडून व्यक्त केली जात आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मते कापसाला तसेच सोयाबीनला किती हमी दर मिळाला पाहिजे? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नावसुद्धा कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. शेतकऱ्यांकडून आधुनिक पद्धतीने शेती करण्यावर भर. राहेर शिवारामध्ये बहरली बटाट्याची शेती. विशेष मागास प्रवर्गातील नागरिकांना पन्नास लाखांपर्यंत कर्ज, विमुक्त जाती भटक्या जमातीतील नागरिकांसाठी कर्ज योजना. या योजनेच्या लाभासाठी संकेतस्थळावरील पोर्टलद्वारे ऑनलाईन प्रस्ताव सादर करावा लागणार आहे. तसेच बीज भांडवल कर्ज योजनेअंतर्गत पाच लाख रुपयांपर्यंत व थेट कर्ज योजनेअंतर्गत एक लाख रुपये बिनव्याजी कर्ज पुरवठा करण्यात येतो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रस्ताव सादर करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. दर आले दहा हजार रुपयांवर, तिळाचे दर वाढले, संक्रांतीवर महागाईचे सावट. प्रत्यक्ष सिंचनाचे मोजमाप कसे करणार? चौसष्ट टक्के पदे रिक्त, पाटबंधारे विभागाला रिक्त पदाचे ग्रहण, सिंचनाचा अनुशेष. हरभऱ्यावर कटवर्म अळीचा प्रादुर्भाव, शेतकरी संकटामध्ये. खामगाव तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी पिके वखरले. सहलीला पन्नास टक्के सवलत, शाळांची एस टीला पसंती, अपुऱ्या बससेवेमुळे शाळांना मिळेना परवानगी, सर्व आगारांची स्थिती. वाशिम जिल्ह्यामध्ये पाणी टंचाई कृती आराखडा, विहीर अधिग्रहण, टँकरचा मोबदला रखडला, उन्हाळ्यात पिण्याचे पाणी पुरवले, मोबदला कधी मिळणार साहेब? ना विमा कवच ना सानुग्रह अनुदान, त्यातच रिक्त पदांचा वाढता ताण, पोलीस पाटील दिनविशेष मागण्याकडे लक्ष देण्याचा सूर. लाभार्थ्यांना मिळाला मोठा दिलासा, अखेर प्रधानमंत्री आवास योजनेचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा.
कपाशीवर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव, उत्पादन घटण्याची शक्यता, पाने पडतायत पिवळी, कृषी विभागाच्या मार्गदर्शनाची गरज. बाजारामध्ये सोयाबीन, कापूस, हरभरा मातीमोल, ना कष्टाला न्याय ना हमीभाव, वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे अर्थचक्र कोलमडले. ऐन हंगामाच्या तोंडावर बाजार समित्यांमध्ये तुरीचा दर नऊ हजारांच्या खाली. अडचणी अनेक, एक रुपयात मिळतो विमा, पण इतर खर्च आणि हेलपाटेच अधिक, अपेक्षित लाभ मिळत नसल्याची तक्रार. पीक विमा अटी व्हाव्यास शिथिल, अग्रिमचे धोरण, अल्टिमेटवर हवा तोडगा. कृषी विभागाकडून उपाययोजना, तुरीच्या शेंगा पोखरणाऱ्या अळीला रोखाल कसे? आता नाराजीचा विस्तार, भुजबळ यांची उघड नाराजी, मुनगंटीवार यांनी मांडली वेदना, राजेंद्र गावितांचा संताप, आता मंत्रिपद नकोच, शिवतारे भडकले, डॉक्टर कुटेंची भावनिक पोस्ट. सीआयडीचे पथक मस्साजोगमध्ये सरपंच हत्या प्रकरण, देशमुख कुटुंबियांची भेट घेत समजून घेतला घटनाक्रम. हमीभाव केंद्रावर विक्रीसाठी एकतीस डिसेंबरपर्यंत नोंदणी करता येणार, दोन महिन्यानंतर हेक्टरी मर्यादा वाढवली, नोंदणीला मुदतवाढ, पण सोयाबीनच्या आर्द्रतेचे काय? तुटलेल्या काठीला नवा आधार, वयोश्री योजनेतून ज्येष्ठांना मिळणार तीन हजार रुपये, अर्ज स्वीकारण्याबाबत अद्यापपर्यंत शासनाकडून आला नाही आदेश. जादुई तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन यांचे निधन, कलाक्षेत्रातील मान्यवरांनी व्यक्त केल्या प्रतिक्रिया. संगीत क्षेत्रातील माहेमरू हरपला, तबल्याचे सूर शांत. कुणी लावतंय झटका मशीन तर कुणी करतंय साड्यांचे कुंपण, रब्बीतील उभ्या पिकांची वन्य प्राणी करतायत नासाडी, शेतकरी चिंताग्रस्त. पीक फुलवणाऱ्यांची शर्यत, पन्नास हजारांचे बक्षीस देणार, रब्बी हंगाम पीक स्पर्धा, शेती उत्पादन वाढवण्यासाठी प्रोत्साहन. व्यापारी गावामध्ये येऊन खरेदी करतात राजमा, मिळतोय योग्य भाव, हरभऱ्याला पर्याय राजमा, हजारो हेक्टरवर पेरा. तीन होलसेलर तर दोन ब्लड बँकांचा समावेश, परभणी जिल्ह्यातील पाच परवाने रद्द, बावन्न औषधी दुकानांचे निलंबन. हमीभावाने खरेदी करण्याची मागणी, बदलत्या वातावरणाचा कांदा रोपांना मोठा फटका. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गव्हाचा पेरा घटला, क्षेत्र निम्म्यावर, ज्वारी, मका, हरभऱ्याच्या पेरणी समाधानकारक. पस्तीस गुंठे क्षेत्रात केली लागवड, बाजारपेठेमध्ये फुलांना मोठी मागणी, नेमळेतील शेतकऱ्यांना लिली लागवडीतून नवा आदर्श. सांगलीच्या आमदारांना कामासाठी हेलपाटे मारावे लागणार, मंत्रिपद नसल्याचा फटका, सत्ता आहे पण सत्तासूत्रे नाहीत, जिल्ह्याच्या विकास प्रकल्पांना आता ताकद देणार कोण, मागण्या करा, वाट पहा, आमदारांची होणार अवस्था. सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी परभणी जिल्ह्यात कडकडीत बंद, आंबेडकरी अनुयायांकडून प्रशासनाला निवेदन, शहरी भागासह ग्रामीण भागातही व्यापाऱ्यांकडून प्रतिष्ठाने बंद. विदर्भातील पाच हजार प्रकल्पबाधित शेतकऱ्यांना आठशे बत्तीस कोटींची प्रतीक्षा, सानुग्रह अनुदान अडकले, नवे जलसंपदा मंत्री कोण, प्रकल्पबाधितांना उत्सुकता. लाडक्या बहिणींसाठी चौदाशे कोटींची तरतूद, पहिल्याच अधिवेशनामध्ये सरकारकडून पस्तीस हजार कोटींच्या पुरवणी मागण्या सादर. महिला व बालविकास विभागासाठी दोन हजार एकशे पंचावन्न कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली असून यामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटी रुपये राखून ठेवलेले आहेत. लाडकी बहीण योजनेमध्ये दोन पॉईंट चौतीस कोटी महिला लाभार्थ्यांना जुलै ते नोव्हेंबर या कालावधीपर्यंत सात हजार पाचशे रुपये आधीच देण्यात आलेले होते. महायुतीने ही मदत मासिक पंधराशे रुपयांवरून मासिक मदत एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन दिलेले आहे. महिलांना लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर महिन्याचे पैसे मिळालेले नाहीत. पुरवणी मागण्यांमध्ये तरतूद केलेली ही रक्कम डिसेंबरचे पैसे देण्यासाठी वापरली जाईल. त्याचबरोबर पंतप्रधान मोदी आवास घरकुल योजनेसाठी बाराशे पन्नास कोटी रुपये, पात्र सहकारी साखर कारखान्यांना मार्जिन मनी देण्यासाठी बाराशे चार कोटी रुपये, राज्यातील महाविद्यालय, लघु, मध्यम आणि मोठ्या उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी एक हजार कोटी रुपये आणि दूध अनुदान योजनेसाठी सातशे अठ्ठावन्न कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. एन सी आर टी पाठ्यपुस्तकांच्या किमती वीस टक्के होणार स्वस्त. कागद खरेदी, छपाईबद्दल घेतले काटेकोर निर्णय. सेकंड हँड इलेक्ट्रिक कार नऊ वर्षामध्ये अधिक महाग, अठरा टक्के जी एस टी आकारण्याची फिटमेंट कमिटीची शिफारस. बेमुदत उपोषण करणारे शेतकरी नेते डल्लेवाल यांची प्रकृती ढासळली, रुग्णालयामध्ये दाखल करण्याचा डॉक्टरांचा सल्ला. बारदाण्याअभावी धान खरेदी रखडली, लाखनी तालुक्यामध्ये व्यापारी मालामाल, शेतकऱ्यांचे हाल. शेतकरी संकटामध्ये, आठवड्यापासून बाजारात आवक वाढली, ठोक बाजारामध्ये भाजीपाला मातीमोल, उत्पादन खर्चही निघेना. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये केवायसी करून पंधरा दिवस झाले, अनुदान बँक खात्यामध्ये कधी येणार? उद्दिष्ट नव्याण्णव पॉईंट तेरा टक्के पूर्ण. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, गावातच काम, कामाप्रमाणे दाम, तुमच्या तालुक्याचा नंबर कितवा? चार दिवसानंतर घटना उघडकीस, अज्ञात आरोपीवर गुन्हा दाखल, संशयिताची चौकशी. आष्टीमध्ये गळा चिरून वृद्धाची हत्या, घराला टाळे लावून मारेकरी पसार. निराधार योजनेच्या मिळणाऱ्या रकमेमध्ये तफावत, लाभार्थ्यांमध्ये निर्माण झाला संभ्रम, एकाला पंधराशे रुपये तर दुसऱ्याला तेराशे रुपये. ई वॉलेटची चलती, पाकिटमारही गायब, रेल्वे बसस्थानकावरील घटनेमध्ये घट, रोख जवळ बाळगण्याचे प्रमाण झाले आता कमी. यंदा हरभरा शेतकऱ्यांना तारणार, थंडीचा वाढता जोर पिकासाठी ठरतोय पोषक, उत्पादनामध्ये वाढ होण्याची शक्यता, पेरणी सुरूच, जिल्ह्याचे क्षेत्रही वाढणार. मुद्रा बँक कर्ज योजनेकडे कानाडोळा, गोंदिया जिल्ह्यामध्ये जनजागृती थंडावली, बेरोजगार तरुणांमध्ये निर्माण झाला संभ्रम. शिक्षण विभागाचा प्रस्ताव, विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी दहा हजार पाचशे साठ सीसीटीव्हींची गरज, सांगा शाळांना सीसीटीव्हीसाठी निधी कधी देणार? विद्यार्थ्यांसाठी अपार I D, बारा अंकी I D digital लॉकरमधून मिळणार. वर्धा जिल्ह्यामध्ये एक लाख त्रेचाळीस हजार विद्यार्थ्यांची कुंडली तयार. दिवसभर शेतीतील काम आणि रात्रभर करावे लागते जागल, ऐन थंडीत पिकांचे संरक्षण, वन्य प्राणी करतायत रब्बी पिकांचे प्रचंड नुकसान. ऑगस्ट ते सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी, यवतमाळ जिल्ह्यातील दोन लाख शेतकऱ्यांना दोनशे एक्केचाळीस कोटींची प्रतीक्षा. शेतकऱ्यांनी कापूस जाळला, पराटीमध्ये फिरवला नांगर, सरकारविरोधामध्ये नोंदवला रोष, विदर्भातील प्रश्नावर होणारे अधिवेशन बेगडी. जुन्याच निकषाने सोयाबीनची खरेदी, राज्याचे घुमजाव, पंधरा टक्के आर्द्रतेचा निकष ठरला जुमला.
देशामध्ये एकसष्ट लाख टन साखरेचे उत्पादन, उत्तर प्रदेश अव्वल, सर्वाधिक कारखाने असणाऱ्या महाराष्ट्राची झाली घसरण. ग्रामीण भागामध्ये कापसाच्या खेडा खरेदीमध्ये मापात पाप, दरही मिळतोय कमी, अनेक प्रकार उघडकीस आल्यावर कडक कारवाईही नाही. तुम्ही घ्या उपचार, बिल भरणार सरकार. महात्मा फुले जनआरोग्य योजनेविषयी काही तक्रार असल्यास आरोग्य मित्राशी करा संपर्क. नंदुरबार जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी दुष्काळामुळे केवळ ऐंशी टक्के झाल्या होत्या रब्बी पेरण्या, यंदा बासष्ट हजार हेक्टर क्षेत्रावर रब्बीच्या पेरण्या, हरभऱ्याने व्यापले सर्वाधिक क्षेत्र. मोफत पत्र्याचे स्टॉल एकतीस पर्यंत करा अर्ज, राज्य शासनाची योजना, जिल्ह्यातील लाभार्थ्यांना फायदा. कांद्यांचा वांदा तीन हजारांची घसरण, आवक वाढली, निर्यात शुल्क कमी करण्याची शेतकऱ्यांची मागणी. बांधकाम साहित्याच्या दरामध्ये भरमसाठ वाढ, घरकुल लाभार्थ्यांना मिळणारे अनुदान तटपुंजे. आवक वाढली आणि डाळ आवाक्यात, आता जेवणाच्या ताटात दिसू लागली दिलासा, किराणा मालाच्या किमती झाल्या किंचित कमी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.